नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू होणार का? निर्मला सीतारमण यांनी दिले उत्तर. जाणून घ्या काय उत्तर दिले या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एस अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना म्हणजे ओ पी एस पुन्हा सुरू करण्याचा कोणताही प्रस्ताव केंद्राकडे विचाराधीन नाही, असे सरकारने संसदेत स्पष्ट केले आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तराला सांगितले की सरकारी खजिन्यावर मोठा आर्थिक भार येण्यामुळे ओ पी एस पासून सरकारने अंतर राखले आहे. एन पी एस ची संरचना. मित्रांनो, एन पी एस ही योगदान आधारित योजना आहे जी एक जानेवारी दोन हजार चार किंवा त्यानंतर सेवेत दाखल होणाऱ्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आली. अशा कर्मचाऱ्यांच्या पेन्शन लाभांमध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने एन पी एस मध्ये बदलाचे उपाय सुचवण्यासाठी वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. एकीकृत पेन्शन योजना समितीच्या हितधारकांसोबतच्या चर्चेच्या आधारावर एन पी एस अंतर्गत एकीकृत पेन्शन योजना म्हणजे यू पी एस पर्याय म्हणून सादर करण्यात आली, ज्यामुळे एन पी एसच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ठरलेले लाभ मिळवण्याचे उद्दिष्ट आहे. वित्तमंत्री यांनी सांगितले की यू पी एसच्या वैशिष्ट्यामध्ये ज्यात कुटुंबाची व्याख्या देखील समाविष्ट आहे, अशा प्रकारे तयार करण्यात आले आहेत की देयके सुनिश्चित होतील आणि निधीची आर्थिक स्थिरता टिकून राहील. एन पी एस अंतर्गत लाभ. मित्रांनो, एन पी एस अंतर्गत यू पी एस निवडणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सेवा दरम्यान मृत्यू किंवा अपंगत्वाच्या आधारावर सेवामुक्त होण्याच्या स्थितीत सी सी एस पेन्शन नियम दोन हजार एकवीस किंवा सी सी एस असाधारण पेन्शन नियम दोन हजार तेवीस अंतर्गत लाभ प्रदान प्राप्त करण्याची पात्रता असेल. यू पी एस ला सरकारने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एन पी एस अंतर्गत एक पर्याय म्हणून अधिसूचित केली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.